जळगाव शहरात बेसमेंटचा वापर पार्किंगसाठी न करता व्यवसायासाठी करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सातत्याने नागरिकांच्या तक्रारी होत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आज गुरुवारी रोजी आयुक्तांनी केलेल्या कारवाईने व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मुख्य रस्त्यावरील व्यावसायिकांनी पार्किंगच्या जागेत दुकान, गोदाम थाटल्याने ग्राहकांना भर रस्त्यावर वाहने लावावी लागत आहेत. कधी वाहतूक शाखेकडून दंडात्मक कारवाई होते तर कधी वाहन टोईंग करून नेले जात होते. त्याशिवाय वाहतूक कोंडी होत अपघात हे नित्याचेच होत असल्याने नियमांचे उल्लंघन करणाऱ्या सर्वच रोडनिहाय दुकानदारांना नोटीस बजावत कारवाई करण्यात आली आहे. प्रसंगी सील केलेल्या दुकान मालकांनी पार्किंग सिद्ध करून दाखवावी, सुरक्षा रक्षक ठेवावा, तेव्हाच सील उघडले जाणार असल्याचे आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड म्हणाल्या.
कमर्शियल एरियाजमध्ये जिथं दुकानं आहेत तिथे पार्किंग मंजूर असून देखील लोक किंवा दुकानदार त्या पार्किंगचा उपयोग करत नव्हते आणि त्या दुकानावर जे कस्टमर जातात, ग्राहक जातात, त्यांचे वाहनं हे बाहेर रस्त्यावर लागायचे. त्यामुळे अशा खूप तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने सर्वांना नोटीस देऊन काही सकारण आदेश पारित केले होते, परंतु त्या अनुषंगाने त्यांनी काही कारवाई न केल्यामुळे आज त्या दुकानांना सील करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. आज आपण पाच दुकानं सील करण्या क- केलेली आहेत आणि अशीच सातत्यानं कारवाई सुरू राहील. नागरिकांच्या तक्रारी आहेत. मागे तिथे एक ॲक्सिडेंट देखील झालेला होता, त्या अनुषंगाने आपण ही कारवाई केलेली आहे.